तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
आदिवासी शेतकऱ्यांच्या नशिबाशी खेळ, लाखो रुपये खर्चूनही संरक्षण भिंत निष्फळ. जळगाव जामोद तालुक्यातील सातपुडा पर्वतरांगांच्या पायथ्याशी वसलेली अनेक आदिवासी गावे आजही मूलभूत सुविधांपासून वंचित आहेत. शासनाकडून भरपूर निधी उपलब्ध होतो, मात्र तो निधी योग्य ठिकाणी आणि योग्य पद्धतीने खर्च न झाल्यामुळे येथील आदिवासी जनतेला काहीच फायदा होत नाही. गेल्या वर्षी दोन हजार तेवीस मध्ये अतिवृष्टीमुळे कोरकू समाजाच्या शेतजमिनी नदीच्या प्रवाहात वाहून गेल्या. या घटनेनंतर शासनाने शेतांचे रक्षण करण्यासाठी लाखो रुपयांचा खर्च करत जिल्हा परिषदेमार्फत संरक्षण भिंतीचे काम हाती घेतले. हे काम नुकतेच पूर्ण झाले आहे. भिंत उभी पण योग्य ठिकाणी नाही. हे संरक्षण भिंतीचे काम जिथे खरेच आवश्यक होते त्या ठिकाणाऐवजी दुसऱ्याच ठिकाणी करण्यात आले आहे. ज्या ठिकाणी नदीला पूर आला तर पाण्याचा प्रवाह थेट शेतात घुसतो, तिथे काहीच भिंत नाही. परिणामी पुन्हा शेताचे नुकसान होण्याची शक्यता आहे. ठेकेदाराने पाण्याच्या नैसर्गिक प्रवाहाची दिशा दुर्लक्षित करून दुसऱ्या ठिकाणी भिंत उभारली आहे. त्यामुळे लाखो रुपयांचा निधी खर्च करूनही या भिंतीचा शेतकऱ्यांना काहीही उपयोग झाला नाही. भ्रष्टाचाराची छाया आणि गप्प बसलेले अधिकारी. यामध्ये भ्रष्टाचार झाल्याचा आरोप स्थानिक शेतकऱ्यांनी केला आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार ठेकेदार हा सत्ताधारी पक्षाशी संबंधित असल्यामुळे कोणतीही चौकशी होत नाही. अधिकारी याबाबत गप्प आहेत, कारण बदलीची भीती त्यांच्या मनात आहे. शासनाकडून स्थळ निरीक्षण करून या प्रकरणाची चौकशी व्हावी अशी मागणी नागरिक करत आहेत. भ्रष्टाचाराचा पर्दाफाश होऊन दोषींवर कठोर कारवाई झाली पाहिजे. आदिवासींचे नशीब पुन्हा दारिद्र्यात. या साया प्रकरणात पुन्हा एकदा आदिवासी शेतकऱ्यांचेच नुकसान झाले आहे. शासनाचा निधी असूनही त्याचा फायदा या समाजापर्यंत पोहोचत नाही. नियोजनाचा अभाव आणि भ्रष्ट व्यवस्थेने त्यांचे जीवन अधिक संकटात टाकले आहे. या बाबतीत लोकप्रतिनिधींनी आणि संबंधित यंत्रणांनी त्वरित लक्ष देऊन सुधारणा करणे आवश्यक आहे. अन्यथा हे आदिवासी शेतकरी संकटांच्या गर्तेतून कधीच बाहेर पडू शकणार नाहीत.
जळगाव उन्नती न्यूज, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.